आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घराच्या कडेला थांबलेल्या चोरट्याला पकडून त्यांच्याकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या युनिट चारच्या पथकाला यश आले आहे. मल्लिकार्जुन उर्फ मंजू साहेबराव पाटील वय एकोणीस वर्षे, राहणार गंगोत्री अपार्टमेंट, सुखसागर नगर असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून धानोरी येथील घरफोडीसह दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. गुन्हे शाखेच्या युनिट चारचे पथक खडकी पोलीस ठाण्याच्या परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी सहाय्यक फौजदार प्रवीण राजपूत व पोलीस अंमलदार सुभाष आव्हाड यांना बातमी मिळाली की धानोरी येथे घरफोडी केलेला आरोपी मुळा रोडवरील मामसाहेब हॉटेल समोर कोणाची तरी वाट पाहत आहे. या बातमीची खातरजमा करण्यासाठी पोलीस पथक तेथे गेले. तेथे थांबलेल्या मंजू पाटील याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने धानोरी येथे घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये रोख व दुचाकी जप्त करण्यात आली आहे. विश्रांतवाडी परिसरातील दोन गुन्हे उघडकीस आल्याने अधिक तपासासाठी त्याला विश्रांतवाडी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, दिगंबर चव्हाण, सहाय्यक फौजदार प्रवीण राजपूत, यस्मिन सय्यद, पोलीस अंमलदार हरीश मोरे, अजय गायकवाड, प्रवीण भाचिम, विठ्ठल वावळ, संजय अढारी, विशाल गाडे, विनोद महाजन, एकनाथ जोशी, नागेश सिंग कुंवर, जहांगीर पठाण, मनोज सांगळे, वैभव रणपिसे, देविदास वाढरे, राहुल परदेशी, सुभाष आव्हाड, भरत गुंडवाड, विशाल इथापे, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे, सहाय्यक फौजदार शीतल शिंदे यांनी केली आहे.